नमस्कार मंडळी, अक्कास किचनमध्ये अक्का तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण छानपैकी मस्त सगळ्यांची आवडती शेवभाजी करणार आहोत. त्यासाठी प्रथम आपण 2 कांदे छानपैकी सोलून कापून तव्यावर भाजून घेत आहोत. कांदे भाजल्यानंतर त्यामध्ये खोबऱ्याचा किस, कोथिंबीर, लसूण, आल्याचे काप, कोथिंबीर, खोबरं हे सर्व छान त्यामध्ये मंद गॅसवर परतून छान खरपूस भाजून घ्यायचे. थंड झाल्यावर मिक्सरमधनं छान त्याची प्युरी करायची. शेवभाजी विविध प्रकारची बनवतात. कोणी कांदा टमॅटो घालून बनवतं, कोणी कांदा टमॅटोची प्युरी करून बनवतं, कोणी कांदा टमॅटो कापून बनवतं. पण आमच्या घरी शेवभाजी आम्हाला अशीच आवडते, आम्ही अशीच बनवतो. तुम्ही पण एकदा अशी शेवभाजी करून बघा, खूप छान लागते. पण त्यासाठी तिखट शेव वापरायची नाही, गाठी शेव वापरायची, कारण ही मसाल्याची भाजी असते, त्यामध्ये ही गाठी शेव खूप छान लागते. आपण छान हा भाजलेला मसाला थंड झाल्यानंतर त्याची प्युरी करून घेऊया आणि गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तमालपत्र, कढीपत्ता टाकायचा. छान वाटलेल्या मसाल्याची प्युरी टाकायची. छान परतत आल्यानंतर त्यात गरम मसाला, लाल तिखट, मीठ घालून छान बारीक गॅसवर तेल सुटेपर्यंत परतवायचे. छान परतवायची, एकदम छान वास येतो, मसाल्याचा वास घरभर सुटतो. कारण आमच्याकडे आम्ही घरीच मसाला बनवतो. आमचा मसाला बिना कांद्याचा असतो, पण आमचा छान झणझणीत मसाला असतो. छान असा हा आमचा मसाला असतो. आमच्या घरी ज्या ज्या मसाल्याच्या भाज्या होतात त्या आम्ही कधीही बाहेरचा विकतचा मसाला वापरत नाही. आमच्या घरच्याच मसाल्याच्या सर्व भाज्या असतात. मला ही गरम मसाल्याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवा, मी तुम्हाला ती रेसिपी नक्की शेअर करेल. अशा रीतीने मसाला भाजत छान परतत आल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी टाकणे. छान आमटीला मंद गॅसवर तेल सुटेपर्यंत उकळू देणे. अशी आमटी छान बारीक गॅसवर उकळी आणू द्यायची. छान खळखळून उकळली की मग ती प्लेटमध्ये काढायची. तुम्ही पण ही रेसिपी तुमच्या घरी करा, सगळ्यांना खाऊ घाला, सगळ्यांना खूप आवडेल. कारण ही हॉटेल आम्ही 2-3 ठिकाणी हॉटेलमध्ये अशीच शेवभाजी खाल्लेली आहे. त्यांना विचारून ही मी शिकले आणि माझ्या घरी बनवली आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी करून बघा, खूप छान लागते खायला. तुम्ही पण आता ही करा, मस्त खा, मस्त राहा. ही रेसिपी सर्वांना शेअर करा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.